Karmala तालुक्यातील शेलगाव भाळवणी येथील श्री आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीची मतमोजणी होऊन आता निकालाची घोषणा झाली आहे. सदर निवडणुकीत आमदार नारायणआबा पाटील यांच्या नेतृत्वाखालील आदिनाथ संजीवनी पॅनलने माजी आमदार संजयमामा शिंदे यांच्या नेतृत्वाखालील महायुती आदिनाथ बचाव पॅनलला मात देत 21-0 अशा प्रकारे विजय मिळवला आहे. प्राध्यापक रामदास झोळसर यांच्या नेतृत्वाखाली लढलेल्या पॅनलला तिसऱ्या क्रमांकावर राहावे लागले. दरम्यान आमदार नारायणआबा पाटील यांच्या पॅनलने आदिनाथच्या निवडणुकीचा डाव आता जिंकला असला तरी कारखाना रुळावर आणण्यासाठी त्यांना विविध आव्हानांशी सामना करावा लागणार आहे, हे मात्र निश्चित आहे. आदिनाथ सहकारी साखर कारखान्यावर विजय मिळवलेल्या आमदार पाटील यांच्या पॅनलपुढे अनेक महत्त्वपूर्ण अशी आव्हाने उभी राहिलेली स्पष्टपणे दिसून येत आहेत. त्यामुळे आमदार पाटील यांच्या नेतृत्वाखालील विजयी पॅनलला कारखाना व्यवस्थित चालू करून कारखान्याचे सभासद, ऊस पुरवठादार, वाहतूकदार, तोडणी कामगार, कर्मचारी, अधिकारी अशा सर्वांचे हित जपायचे असल्यामुळे त्यांच्यापुढे अनेक आव्हाने असणार आहेत. आदिनाथ सहकारी साखर कारखाना 200 कोटींहून अधिक कर्जाखाली दबला गेला आहे. त्यामुळे नवनिर्वाचित पॅनलपुढे कारखान्याची आर्थिक स्थिती सुधारणे, कर्जाचे पुनर्गठन करणे किंवा नवीन गुंतवणूक करण्याचे मोठे आव्हान असणार आहे. आर्थिक स्थिरता आणि कर्ज व्यवस्थापन याकडे त्यांना लक्ष द्यावे लागणार आहे. कारखान्याच्या उत्पादन आणि कार्यक्षमतेत वाढ होण्यासाठी नवीन तंत्रज्ञान आणणे, आधुनिकीकरण करणे आणि कार्यक्षमता वाढवणे हे अतिशय महत्त्वाचे असे आव्हान त्यांच्यापुढे असणार आहे. याशिवाय आंतरराष्ट्रीय आणि राष्ट्रीय बाजारपेठेत टिकून राहण्यासाठी उच्च प्रतीची साखर उत्पादन करणे आणि प्रभावी विक्री व्यवस्थापन प्रणाली तयार करणे, मळी, बगॅस यासारख्या उपउत्पादनांचा वापर करून अतिरिक्त महसूल मिळवण्याची क्षमता वाढवणे, इथेनॉल निर्मिती किंवा वीज निर्मितीसारख्या प्रकल्पांचा विचार करणे, कारखान्यासमोर आर्थिक अडचणी असताना उत्पादन खर्च, प्रशासकीय खर्च आणि इतर अनावश्यक खर्च कमी करून नफा वाढवणे, भविष्यातील स्पर्धा लक्षात घेत कारखान्यात वेळोवेळी नवीन तंत्रज्ञान आणि उपकरणांमध्ये गुंतवणूक करणे, त्याकरिता निधी उभारणे अशी आव्हानेही या विजयी पॅनलपुढे असणार आहेत. गेल्या काही हंगामात कारखाना बंद राहिला आहे. त्यामुळे ऊस उत्पादक आणि कारखाना यांची असलेली नाळ संपली आहे. ती नाळ पुन्हा जुळविण्यासाठी शेतकऱ्यांशी संबंध राखणे आणि ऊस पुरवठा करून घेणे आवश्यक असणार आहे. ऊस उत्पादक शेतकऱ्यांकडून वेळेवर ऊस मिळवणे आणि त्यांना त्यांच्या ऊसाचा मोबदला दर योग्य प्रकारे आणि योग्य वेळेत देणे, तसेच त्यांच्या विविध समस्या सोडवणे हे आव्हान देखील या पॅनलपुढे असणार आहे. तसेच कारखान्यातील कामगारांचे हित जपणे, त्यांच्या वेळेवर पगाराची व्यवस्था करणे आणि त्यांच्यासोबत चांगले संबंध ठेवणे, कामगार संघटनांशी समन्वय साधणे महत्त्वाचे ठरणार आहे. याशिवाय कारखाना परिसरातील गावांमध्ये जिव्हाळ्याचे संबंध राखणेही आवश्यक असणार आहे. साखर उद्योगावर अनेक राजकीय घटक परिणाम करतात. शासकीय धोरणे, नियम आणि परवानग्या तसेच आर्थिक मदत मिळवण्यासाठी प्रभावी नियोजन आखणे आवश्यक आहे. इतर खाजगी आणि सहकारी क्षेत्रातील साखर कारखान्यांची तीव्र स्पर्धा राहणार असून या स्पर्धेत टिकून राहण्यासाठी सतत नवीन रणनीती आखावी लागणार आहे. साखरेच्या मागणी आणि किमतीमध्ये होणारे बदल, आंतरराष्ट्रीय बाजारातील घडामोडी यांचा परिणाम हा कारखान्याच्या अर्थकारणावर होतो. या बदलानुसार स्वतःला तयार ठेवणे आवश्यक असणार आहे. एकूणच आमदार नारायणआबा पाटील यांच्या नेतृत्वाखालील नवनिर्वाचित पॅनलला एक दूरदृष्टी असलेला आणि प्रभावी व्यवस्थापनाचा दृष्टिकोन ठेवावा लागणार आहे. सर्वांच्या सहकार्याने आणि योग्य धोरणांच्या अंमलबजावणीच ते साखर कारखान्याला यशस्वीपणे पुढे घेऊन जाऊ शकणार आहेत हे मात्र नक्की आहे. दरम्यान आदिनाथ कारखान्याच्या सभासदांनी मोठ्या विश्वासाने आमदार नारायणआबा पाटील यांच्यावर विश्वास दाखवत कारखाना त्यांच्या ताब्यात एक हाती सोपवलेला आहे. त्यामुळेच आमदार नारायणआबा पाटील आणि त्यांच्यासोबत असणारे त्यांचे संचालक मंडळ यांची जबाबदारीही वाढली आहे हे देखील नक्की आहे.